हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता पहाटेचे 2 वाजलेले होते आणि मग तुम्ही म्हणताल की एवढ्या लवकर तुम्ही कशासाठी उठलेला होतात? तर आज आमचे देवाचे मानकरी होते, त्यासाठी आम्ही लवकर उठलेलो होतो. आणि इथे सकाळी मी अंघोळ वगैरे करून फ्रेश होऊनच किचनमध्ये एंटर झालेले होते. मग एकीकडे चहा वगैरे ठेवलेला होता आणि मग म्हटलं आता चहा वगैरे घ्यावा, त्यासाठी मग मी दूधसुद्धा चहामध्ये टाकून घेतलेलं होतं आणि मग एक ग्लास पाणीसुद्धा मी घेतलेलं होतं, कारण की रात्रभर आपण काही पाणी वगैरे पित नाही, मग त्यामुळे आपली स्किनसुद्धा खूप जास्त ड्राय होते पाणी कमी पिलं तर. मग त्यामुळे मग मी उठल्यानंतर पहिल्यांदा एक ग्लास पाणी पितच असते. तर आता एकीकडे चहा चाललेला होता आणि मग आता डाळसुद्धा शिजायला टाकायची होती. तर मानकरी म्हणजे काय की चैत्र महिन्यामध्ये हे देवाचे मानकरी असतात, तर ते घालावे लागतात. ते शक्यतो चैत्र पौर्णिमेलाच घालतात, पण काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे आमचे ते राहून गेलेले होते, मग ते आता आम्ही घालत आहोत. आणि मानकरी म्हणजे देवासाठीच ते केलेले जातात. देवाला पोळीचा, आमटी, गुळवणी, भात असा नैवेद्य हा दाखवला जातो आणि मग त्यानंतर ना आपण तो खायचा असतो. पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवायचा, त्यांना तो द्यायचा आणि मग त्यानंतरच आपण जेवायला सुरुवात करायची. तर आता इथे मी डाळसुद्धा शिजायला टाकणार होते. पाणी मी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झाल्यानंतरनं त्यामध्ये मी ही हरभऱ्याची डाळ टाकून दिलेली होती आणि त्यानंतरनं मग मी चहा घेणार होते, कारण की काय झालं होतं, पहाटे आम्ही लवकरच उठलेलो होतो, त्यामुळे काय होत होतं की आळससुद्धा येत होता आणि मग डोळ्यांचीसुद्धा जळजळ होत होती. मग चहा घेतल्यानंतर कसं फ्रेश फील होतं, थोडं एनर्जी आल्यागत वाटतं. तर त्यामुळे मग मी आता इथे आधी डाळ शिजायला टाकलेली होती आणि मग आम्ही दोघीसुद्धा चहा घेणार होतो. आज आम्ही दोघीसुद्धा लवकरच उठलेलो होतो, जेणेकरून आमचा जो काही स्वयंपाक असेल तो लवकर उरकेल. आणि हा नैवेद्य जो दाखवायचा असतो तर तो 12च्या आतच दाखवायचा असतो, कारण की अशी मान्यता आहे की देवाचा नैवेद्य दाखवताना 12च्या आतच दुपारी तो देवाला दाखवला गेला पाहिजे. 12 नंतर मग तुम्ही कितीही काय केलं तरी त्याला काही एवढं महत्त्व नसतं. त्यामुळे 12च्या आत जितकं होत आहे तितक्या लवकर तुम्ही नैवेद्य करून दाखवायचा असतो. घरामध्ये तळी भरायची असते, देवाला घरातल्या नैवेद्य दाखवायचा असतो. मग त्यासाठी म्हणून मग आम्ही लवकरच उठलेलो होतो की थोडासा त्रास झाला तरीसुद्धा चालेल, पण देवाला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर ना मग दुपारी आपल्याला आराम करता येईल. आणि बरेचसे पाहुणेसुद्धा येणार होते, कारण की त्यांनीसुद्धा आम्हाला त्यांच्या इथे जेव्हा मानकरी असतात तर ते सुद्धा सांगतात आणि जे काही आपले जवळचे रिलेटिव्ज वगैरे असतात तर त्यांनासुद्धा आम्ही सांगत असतो. तर इथे एकीकडे आमचा स्वयंपाक चाललेला होता आणि दुसरीकडे मी आईंशी गप्पा मारत होते. तर आमच्या दोघींचं असं असतं आले असं असतं आमचं, म्हणजे काम करताना आम्ही दोघी एकमेकींशी गप्पा मारता मारताच काम करत असतो. म्हणजे जे काही घडलं असेल तर ते आम्ही एकमेकींना सांगत असतो किंवा मग काही म्हणजे त्यांचं सिरियलमधलं त्या मला सांगत असतात की काल असं झालं होतं या सिरियलमध्ये. तर आता भरपूर लेडीज ज्या अशा असतात तर त्या जास्त करून सिरियल बस बघत असतात, तर त्या मला ते सांगत होत्या. आणि इकडे मी पुरण माझं शिजत आलेलंच होतं, तर त्यासाठी मग मी विलायची ते खलबत्त्यामध्ये बारीक करत होते, जेणेकरून काय होईल की मग पुरण जेव्हा येळून घेतो तर त्यावेळेस मला ही त्यामध्ये टाकता येईल. तुमच्याकडे जर सुंठ किंवा जायफळ अवेलेबल असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी फक्त विलायचीच घेतलेली आहे आणि ती मग मी नंतर त्यामध्ये टाकून देणार होते. आता इथे मी माझं वाटणसुद्धा व्यवस्थित भाजून झालेलं होतं, तर मग ते थंडसुद्धा झालेलं होतं. मग म्हटलं चला पटकन वाटण वाटून घेऊयात, कारण की बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस आपण असं वाटण वगैरे वाटून ठेवत नाही तर नेमकी त्याच वेळेस लाईट जाते आणि ज्यावेळेस आपण वाटून वगैरे ठेवतो तर त्यावेळेस लाईट जात नाही. तर असं बऱ्याचदा माझ्यासोबत होत असतं. मग म्हटलं आधी पटकन वाटण वाटून ठेवावं, म्हणजे जरी लाईट गेली तरी पुढे मला काही प्रॉब्लेम नाही येणार. आणि मी आधी तुम्हाला काल एक व्हिडिओ शेअर केला होता की तुम्ही कामाची पूर्वतयारी कशी करायची आठवड्याभराची, तर त्या पूर्वतयारीचा मला इथे खूप फायदा झालेला होता, कारण की सगळं चिरून वगैरे निसून वगैरे ठेवलेलं होतं. त्यामुळे मग मी स्वयंपाक करताना डायरेक्ट स्वयंपाकालाच लागलेले होते आणि जो माझा वेळ होता जे की चिरण्यामध्ये किंवा मग निवडण्यामध्ये जात होता तर त्याची बचत झालेली होती आणि तो वेळ मला स्वयंपाकामध्ये ॲड करता आला होता. त्यामुळे काय झालं होतं, स्वयंपाक हा पटकन झालेला होता. आणि इथे डाळसुद्धा आता शिजत आलेली होती. जोपर्यंत डाळ शिजून होती तोपर्यंत मग म्हटलं की आपण पापड वगैरे तळून घ्यावे, जेणेकरून एक एक काम आपलं हलकं होईल. तर आता इथे सगळे पापड वगैरे तळून झालेले होते आणि एक 5:30चा टायमिंग झालेला होता. तर मग बाकीचे सगळे गेलेले होते धार काढण्यासाठी, म्हणून मग मी इथं आधी काय केलं, आधी एक भाताचा कुकर लावून ठेवलेला होता आणि मग त्यानंतर मी दुसरा लावणार होते, कारण की आमचं इंद्रायणीचं तांदूळ आहे. तर त्यामुळे काय होतं की जास्त मोठ्या कुकरमध्ये आपण जर भात लावला किंवा पातेल्यामध्ये लावला तर तो भात खूप गिचका होतो. तर त्यामुळे मग मी काय करते की 1-2 कुकर असे लावून घेते आणि मग सगळा भात मी पातेल्यामध्ये काढून घेते, जेणेकरून काय होतं की भात जास्त असं म्हणजे सुटसुटीत होतो आणि खातानासुद्धा चांगला लागतो. आणि आमटीसोबत तर इंद्रायणी तांदळाचा भात हा खायला खूप छान लागतो. तर आता इथे मी मग सगळे गेलेले होते धार काढायला, मग म्हटलं तोपर्यंत आपली भांडी वगैरे उरकून घ्यावीत. मग तोपर्यंत मी भांडी वगैरे उरकून घेतली, पीठ मळून घेतलं, भज्याचंसुद्धा मी मळून घेतलेलं होतं पीठ. तर ते काही मला तुमच्याशी शेअर करता नाही आलं, कारण की खूप गडबड झालेली होती. आणि मग म्हटलं तोपर्यंत देवपूजा करून घ्यावी, कारण की आता देवाचेच मानकरी आहेत, तर सर्वात पहिल्यांदा देवपूजा करणं गरजेचं होतं. मग टाईमसुद्धा होता, म्हणून मग म्हटलं की चला आता पहिली देवपूजा उरकून घ्यावी. आणि यासाठी थोडंसं लवकर उठलं ना की बघा आपली कामे अशी टाईमच्यावरती व्यवस्थित अशी होत असतात आणि जास्त आपली चिडचिडसुद्धा होत नाही, जास्त गोंधळल्यागत होत नाही आणि कामंसुद्धा व्यवस्थित अशी होत असतात. म्हणजे एक काम केलं की आपण दुसरं काम निवांत असं करू शकतो. आणि मग सकाळी थोडंसं लेट उठलं किंवा आपल्या कामाची जर पूर्वतयारी नसेल, आपण जर नियोजन नसेल केलेलं की आपल्याला उद्या उठल्यावरती काय करायचं आहे, तर मग काय होतं त्यावेळेस खूप गडबड होते. आणि ज्यावेळेस गडबड होते ना तर त्यावेळेस नक्कीच काही ना काहीतरी प्रॉब्लेम हा होत असतो.
तर आता इथे माझी देवपूजा झालेली होती. तर हे असं आहे आमचं देवघर. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथे माझी देवपूजा करून झालेली होती. मी देवघरसुद्धा व्यवस्थित असं स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं होतं. आणि मग मी बाहेर गेले, बाहेरचंसुद्धा मी व्यवस्थित असं सगळं क्लिनिंग करून घेतलेलं होतं. त्यानंतरनं मग मी काही व्हिडिओ शूट केलेला नाही, कारण की मग बरेचसे पाहुणे वगैरे सुद्धा आलेले होते आणि तळी भरताना सुद्धा भरपूर असे जेंट्स लोक होते. तर बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस आपण व्हिडिओ शूट करत असतो तर बरेचसे लोक त्यामध्ये कम्फर्टेबल नसतात किंवा त्यांना नाही आवडत असं व्हिडिओमध्ये आलेलं. मग त्यामुळे म्हटलं आपल्यामुळे कोणाला प्रॉब्लेम यायला नको, म्हणून मग मी काय केलं, व्हिडिओ शूट केलेला नाही. आणि आता सगळे पाहुणे जेवून वगैरे गेलेले होते, त्यामुळे मग मी भांडी वगैरे घासली आणि ओटा वगैरे क्लीन करून घ्यायला घेतला. कारण की मग त्यांच्यासमोर जर व्हिडिओ चालू केला तर मग ते त्यांना नाही, कुणाकुणाला नाही आवडत की व्हिडिओमध्ये यायला. आणि बऱ्याच लोकांचे काही असं पर्सनल रिझनसुद्धा असतात. तर त्यामुळे मग म्हटलं की नको, आपल्यामुळे इतरांना त्रास नको, म्हणून मग मी काही व्हिडिओ शूट करायला घेतलेला नाही. आणि भरपूर लेडीज आल्या होत्या, त्यामुळे मग भरपूर पाहुणेसुद्धा होते. मग म्हटलं नकोच, जर कोणाला नसेल आवडत तर कशाला आपण कोणाला जबरदस्ती करायची, म्हणून मग मी काही व्हिडिओ चालू केलेला नव्हता. तर आता इथे मी सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलं किचनचं आणि फरशीसुद्धा मी क्लीन करून घेतलेली होती, झाडून वगैरे सगळं क्लीन करून ठेवलेलं होतं. कारण की जोपर्यंत मी ओटा क्लीन करत नाही तर तोपर्यंत मी काही शांत बसत नाही. जेव्हा ओटा क्लीन होईल तर तेव्हाच मला असं छान वाटतं ज्यावेळेस मी ओटा क्लीन वगैरे करून ठेवते ते. तर फायनली आता माझं किचन क्लीन करून झालेलं आहे आणि 3:30 वाजून गेलेले आहेत. गुळवणी आहे, त्यानंतर इथे भजी आहेत आणि इथे पोळ्या आहेत त्याच्यात. तर असा स्वयंपाक केलेला होता. आणि इथे पातेलं भरून आमटी मी केलेली होती, तर त्यातली एवढी आमटी शिल्लक राहिलेली आहे. पहाटे 2ला सुरुवात केली होती, तर जवळजवळ दुपारचे 3:30 वाजलेले होते. तुम्ही बाहेर पडून बघू शकता किती रखरखीत ऊन आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि बाकीचं काही मला शूट करता नाही आलं. म्हणजे नंतर ना कसं झालं की ज्यावेळेस मग मला पोळ्या वगैरे करायच्या होत्या तर भरपूर असे पाहुणे वगैरे आले होते. तर त्यानंतर मग मला गोंधळात काय झालं की मोबाईल शूट करता तिथं ठेवताच नाही आला, कारण की भरपूर अशी गर्दी झाली होती, भरपूर पाहुणे वगैरे आले होते आणि मग पोळ्यासुद्धा करायच्या होत्या. तर मग त्या गोंधळात काय झालं की मी व्हिडिओ शूटच नाही केला आणि ज्या काही छोट्या छोट्या क्लिप्स होत्या ज्या की मी आधी शूट करून ठेवलेल्या होत्या तर तोच मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि आता सगळे जेवणं वगैरे झालेले आहेत, सगळे गेलेले आहेत आणि आता दुपारचे 3:30 वाजायला आलेले आहेत आणि आता मी भांडी वगैरे घासून आलेले आहे. आता सगळं मी क्लीन वगैरे व्यवस्थित असं करून ठेवलेलं होतं आणि 3:30 वाजता माझं सगळं उरकलेलं होतं. आम्ही पहाटे 2ला उठलेलो होतो, मी आणि आई. आणि आता 3:30 वाजलेत आम्हाला आणि मानकरी होते आमचे देवाचे, तर त्याच्यामुळं मग आम्हाला कसं होतं की पोळ्या करावे लागतात, देवाचे जे काही वाढणं वगैरे असतात तर ते द्यावे लागतात आणि भरपूर असे आपले जे नातेवाईक असतात तर त्यांनासुद्धा आपल्या घरी बोलवावं लागतं, कारण की ते त्यांचे जेव्हा मानकरी असतात तेव्हा ते आम्हाला बोलवतात, आमचे जेव्हा मानकरी असतात तेव्हा आम्ही त्यांना बोलवतो. तर मग हे असं चालू असतं. आणि या ग्रामीण भागातल्या प्रथा आहेत, तर जे ग्रामीण भागामध्ये वगैरे राहतात तर त्यांना माहिती असेल की तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण की आता खूप दमलेली आहे, आता थोडा आराम करते, कारण की आता 3:30 वाजून गेलेले आहेत दुपारचे आणि 2 वाजल्यापासून आम्ही कंटिन्यू आमचं काम चालू आहे. तर चला तर मग जेवढे काही क्लिप्स होत्या शूट केलेल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. जर काही राहिलं असेल तर त्यासाठी सॉरी. आणि उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी सर्वांची काळजी घ्या, मजेत राहा, हसत राहा आणि उद्या पुन्हा भेटूयात.